मुलगी जन्माला आली की तिचं नाव ठेवतात आई बाबा, आणि त्या नावामागे असतो त्यांचा अभिमान. पण लग्नाच्या एका क्षणात ते नाव, ती ओळख सगळं बदलून जातं. शाळेत पहिल्यांदा नाव लिहायला शिकली तेव्हा तिचं पूर्ण नाव ऐकून आईबाबांची छाती अभिमानाने भरून आली होती. तेव्हा आई म्हणते, हे नाव फक्त शब्द नाही, हे आपल्या घराची ओळख आहे. परीक्षेत गुण मिळाले, बक्षिसं मिळाली, सर्टिफिकेट्स मिळाले, सगळीकडे तिचं नाव चमकलं. ते नाव म्हणजे तिच्या मेहनतीचं, तिच्या ओळखीचं प्रतीक होतं. आणि मग एक दिवस लग्न झालं. त्या एकाच दिवशी तिचं नाव पुसलं गेलं. जिच्या नावावर सर्टिफिकेट होते, ओळखपत्र होते, ते नाव आत्ता फक्त भूतकाळ ठरलं. मुलगी मनातल्या मनात विचार करते की आईबाबांनी दिलेलं नाव आज परकं झालं आणि मी मी आता कुणाच्या तरी आडनावाने जगणार आहे. बँकेत अकाउंट, आधार कार्ड, पासपोर्ट, नोकरी, सगळीकडे तिची ओळख आता बदलली होती. नाव तोच, चेहरा नाहीसा करतं का? नाव तोच, चेहरा नाहीसा करतं का? पण समाजात ती अमुकची मुलगी नसून तमुकची बायको झाली. तू आता आमचं ना आडनाव घेतेस म्हणूनच आमची इज्जत आहे, असं तिला सासरची मंडळी म्हणते. तेव्हा सुनेच्या मनात विचार येतो की आडनाव बदललं म्हणून मी बदलले का? माझं शिक्षण, माझी स्वप्न, माझं अस्तित्व सगळं तसंच आहे ना? जेव्हा तिची मुलगी शाळेत नाव लिहिते तेव्हा तिच्या मनात विचार येतो आणि मग तिच्या मुलीनं पहिल्यांदा नाव लिहिलं. त्या नावात तिचं स्वतःचं आडनाव नव्हतं. तिच्या आयुष्यातली ही दुसरी वेळ होती जेव्हा ती स्वतःला हरवून बसली. नाव बदललं म्हणून स्त्रीचं आयुष्य बदलत नाही. ती आधीही तीच होती आणि आजही तीच आहे. फक्त समाजाने तिच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. माझी खरी ओळख म्हणजे फक्त आडनाव नाही, माझी खरी ओळख म्हणजे माझं आयुष्य, माझा संघर्ष, माझं प्रेम आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की लग्नानंतर तुमचंही आडनाव बदललं आहे का? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. धन्यवाद.